तर मित्रांनो बघू शकता, समोर ज्या म्हशी आपण बघत आहात एकदम मोठ्या मापाच्या म्हशी जालना या म्हैस बाजारामध्ये विक्रीसाठी आलेल्या आहे. विशेष म्हणजे ह्या म्हशी दोन्ही पण तोलावरती आहे. बघू शकता एकदम मोठा माप आहे. बाजारातील सगळ्यात मोठ्या म्हशी ह्या दोन आहेत. बघू शकता जाफर जातीच्या क्वालिटी आणि एक, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. खूप मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. बघू शकता तोलावरती म्हैस आहे. एक आठ ते दहा दिवस ह्या दोन्ही म्हशीला अजून बाकी आहेत. बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर मित्रांनो अजून म्हशीची विक्री झालेली नाही आहे. जेव्हा विक्री होईल तेव्हा नक्कीच आपण या म्हशीचा व्हिडिओ आपल्या Jalna shetkari या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. खूप मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि मित्रांनो जितक्या मोठ्या मापाच्या म्हशी असतात त्यांना गिऱ्हाईक हे कमीच असतात, कारण की मोठ्या रकमेच्या म्हशी आहेत दोन्ही पण. बघू शकता जालना या बाजारामध्ये आलेल्या सर्वात मोठ्या म्हशी. तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा म्हशीची किंमत काय असेल. तोलावरती म्हशी आहेत. एक आठ ते दहा दिवस अजून म्हशीला बाकी आहेत. नक्की म्हशीची किंमत तुम्ही सांगू शकता अंदाजे. जेव्हा म्हशी विकत्याल बाजारातून त्यावेळेस आपण यांचा व्हिडिओ नक्कीच आपल्या Jalna shetkari या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. बघू शकता मित्रांनो गिऱ्हाईकांना म्हशी दाखवत आहेत. म्हशीची क्वालिटी आपण बघू शकता. बघू शकता म्हशीची क्वालिटी. सध्या म्हशीचा व्यवहार चालू आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना किंमत विचारू शकत नाही. बाप्पा घेता काय?
हो ना, काय दादात नाही घ्यायला.
दादा आहेत का?
हा, गुजरातून म्हशी आणली होती, इथे पाहुणे घेतले.
तर बघू शकता मित्रांनो. हा बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, बरोबर.
हा, नऊ म्हशी विकल्या गाडीचे.
दादाच्या दादाच्या.
नाही बाबा.
तर बघू शकता मित्रांनो गिऱ्हाईक आहे, बाप्पा म्हशी बघत आहे. तर म्हशीचा व्यवहार आता होऊ शकतो. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी.
थोडा दोन्ही सोडा.
बोला.
बाप्पा बोला.
बाप्पा जोड लागली आता.
बाप्पाजी.
बाप्पा लावा ताकद. थोडा दोन्ही संग सोडा. दोन्ही इथं.
मित्रांनो, म्हशीचा व्यवहार सध्या चालू आहे. सकाळपासून खूप वेळा या म्हशीचा व्यवहार झाला, पण व्यवहार अजून कंप्लीट झाला नाही आहे. मित्रांनो, म्हशीचा व्यवहार चालू आहे. दोन्ही म्हशीचा देखील व्यवहार चालू आहे. बघू शकता क्वालिटी म्हशीची. जालना या म्हैस बाजारातील आज आजच्या सर्वात मोठ्या म्हशी दोन्ही आहे दोन्ही आहेत. शहादेव बाप्पा लोंढे हे म्हशीचा व्यवहार करत आहेत. त्यांचा व्यवहार चालू आहे, बघू शकता. रुमालाखाली व्यवहार चालू आहे शहादेव बाप्पा लोंढे यांचा, शेवगळकर.
द्यायची सांग. हा क्षमा बुराली ते देने वाला खड़े हुआ है, पैसे देने वाला लेने वाले मंगने वाले बहुत आते हैं, बहुत जाते. वही पिछले पंधरा दिन से साढ़े चार बोल रहा था, दो बीस पे आके बैठा. तुम्हारे देने वाले सामान देऊन द्यायचे. हो नाही ना, तीन साठ देऊ का?
हॅलो.
जागेवर पैसे घे, म्हणू द्यायचे ना माणसाला.
बघू शकता मित्रांनो, साडेतीन लाख रुपयाला म्हशीची मागणी झाली आहे. बाप्पा यांनी साडेतीन लाख रुपयाला म्हशी मागितली आहे ते दोन्ही पण.